ये ये इकडे ये ये. कोणाचो? हा, चल. वांदर आलात ना पाठी तिकडं. मगाशी पाऊस होतो म्हणून गेले नाही. य. मित्रांनो, कसला वातावरण आहे बघा. जवळजवळ 4-5 दिवस पाऊस पडतोय आणि एकदम अजून पण काय उजाडला नाही आहे. तर ही आमची भात शेती. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांना हा व्हिडिओ टाकतोय. तर नमस्कार मित्रांनो, Kokani Chetan vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं बऱ्याच दिवसांनी स्वागत आहे. जवळजवळ 3-4 महिने थोडा मुंबईला होतो, थोडासा फॅमिली प्रॉब्लेममुळे व्हिडिओ शूट नाही केला होता आणि आज बऱ्याच दिवसांनी हा व्हिडिओ टाकतोय. तर गावामध्ये आलो आहे आणि पावसाचं जबरदस्त वातावरण आहे. अजून पाठीमागे बघितलं तर अजून उजाडलं नाही आहे. जवळजवळ 4-5 दिवस पाऊस पडतो आहे आणि जोरात आहे पाऊस. त्याच्यामुळे घराबाहेर पण कामं होत नाहीत. तर बाबा वगैरे पण घरीच आहेत. तर पाठी आज शेती बघायला आलो आहे आणि वांदर वगैरे येतात, सतवतात. काकड्या वगैरे लावल्यात, चिबूड वगैरे लावल्यात. त्याच्यामुळे कितपत हा व्हिडिओ होतोय बघूया आता. चला, नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया आता. चला, हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता मग अशी मोठी एकदम जोरात सर पडली. त्याचं पाणी बघा कितपत आहे, एकदम तुंबलं आहे. आणि हे बघा, हे असे इकडे आमच्या बाबांनी काकडींच्या वेली लावल्यात आणि मध्ये फणसाचं झाड आहे वाटतं. मग आत्ताशी कुठे ना कुठे फुलं पडत आहेत, काकड्या वगैरे एकदम झाल्या नाहीत. मित्रांनो, पाऊस वगैरे जास्त असला तर फुलं वगैरे खराब होतात, काकड्या बऱ्यापैकी धरत नाही. ऊन पाऊस ऊन पाऊस पाहिजे तर काकड्यांच्या वेळीसाठी पण एकदम चांगलं होतं. हे बघा काजूंना खत वगैरे बाबांनी टाकलं आहे. म्हणजे काही ना काही काजूच्या मुदात ना आणि आंब्याच्या मुदात ना एक एक दोन दोन वेली बाबांनी लावल्या आहेत, दरवर्षी लावतात. मगाशी मोठा पाऊस होता त्यावेळी 4-5 वांदरे आले होते.
इकडे बघा दोडका आत्तासा पडला आहे मित्रांनो, एक वांदराला दिसला तर खाऊन टाकणार आहे. आणि इकडे वाल वगैरे लावलेत बाबाने. हे मखमलनीच्या बघा झाडं आहेत मखमलनीची. आणि हे इकडे रताळ्याच्या वेल लावल्यात. तिकडे भेंडे, भेंडे पण काय यावर्षी बऱ्यापैकी झाले नाहीत, अजून थोडे थोडेसे फुलं पडले आहेत. मला दाखवतो. हे बघा, हे आत्तासा इकडे बारीक पडलाय. होतील गणपतीच्या टायमाला थोडंफार दोडकी भेंडी वगैरे होतील. आता 10 एक दिवस राहिलेत गणपतीला. वारा पण बऱ्यापैकी सुटला मित्रांनो, हे बघा. म्हणजे आता 5-10 मिनटं झाली असतील पाऊस थांबला आहे. सकाळपासून एकदम जोरात पाऊस पडतोय आणि थांबला नाही. काल रात्रीपासून पण चालूच होता पाऊस, त्याच्यामुळे ऊन तर काय बघायला भेटलंच नाही आणि वातावरण एकदम थंडीचं आहे. हे बघा, हे बाबांनी वांदर येतात म्हणून शर्ट बांधलंय, कारण हे सगळ्यांना माहीतच असेल शेतामध्ये या अशा प्रकारचं केलं जातं, कारण वांदर आलं की यांना घाबरतात. चला जाऊया कितपत घरी आई वाट बघत असेल. वाट अजून बाबांनी साफ केला नाही. याच्यामध्ये जनावर पिनावर म्हणजे बारीक साप वगैरे राहण्याची शक्यता असते. तर चला जाऊया. बांध बिन जो भिजले आहेत एकदम खतरनाक. पाऊसच एवढा पडतोय तर त्याच्यामुळे. तर मित्रांनो, इकडे आपली विहीर आहे आणि विहिरीमध्ये बघूया कितपत पाणी आहे. हे बघा, सतत 4 ते 5 दिवस पाऊस पडतो, त्याच्यामुळे विहीर पण भरली आहे आणि हे एकदम निळशुभ्र पाणी, जवळजवळ 28 ते 30 फूट आहे, पण ती भरली आहे, त्याच्यामुळे तुम्ही समजू शकता की किती पाऊस पडला असेल. हे बघा, इकडे आपली शेळी झाली आहेत नारळाची आणि इकडे पपया आहे. पोपळा काय यावर्षी धरली नाही मित्रांनो.
बारीक बारीक
नाही नाही, हीच बकरा खातात. बारीक कळ येतात ना, ती ही कळ शोधतात.
हा घे फुला सुचत.
मग
पहिलो नाको होतो तो.
आता त्यांनी गडगो घातला, नाकू नाही ठेवलेलं.
गरगुवात नाही ना.
तर नाकू नाही ठेवत. पाणी बाहेर नाही उलटत, बावडीकडे पण नाही उलटत नाही, त्याच्या तिकडे पण नाही उलटत, तिथंच उलटतात.
हे केळ काढ बाय को बाय. ती बघ केळी पिकली,
नाही नाही.
ही बघ वर.
काय म्हणतो?
तयार झालो आहे की पिकलो नाही हा. मित्रांनो वातावरण बघा, हे बघा. बाय अळूवडी करतं, अळूवडी करतं.
मी आता अडवणी आता बाई येतो राहू दे, मोठी होऊ दे.
माका देशी ना पक्का? हाय तर खाऊ दे मग. दे, खातय, उपवास आहे माझा आज. दे दे, पूर्ण खाऊ ना. हा नंतर रडशील. हाजमोला हवा तुका, हाजमोला हवा.
के हा अजून नाही झालं. मग तिथला माडे आणायचा एक दोन. बरोबर काढलीस का त्यांच्या त्यामुळे ना कसा बाहेर जाऊच नको म्हणून तुझ्या म्हटलं ठेवतो. दरवाजा वर जा. गुड गर्ल.
ती मिशा पण एवढं नाही, हा तिचा पण मीस. हो, तिचा पण मीस होता गो. माझी काय अजिबात नाही अजून धरली. आता ती कळ टाकता ही बघ दोन.
तिचे दोन धरलेत.
तिथे दोन तीन चार चार पाच धरलेली.
तर मित्रांनो व्हिडिओ कितपत झाला आहे माहीत नाही, साधारण 7-8 मिनटाचा झाला आहे. तर व्हिडिओवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. आणि आता व्हिडिओला इथे एंड करूया. इथे आहे आरोही, हे इकडे आरोही आहे. तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याला म्हणायला सांगतोय पण बोलत नाही, लाजते. बऱ्याच दिवसांनी गावाला आलो आहे ना.